हाय हॅलो मैत्रिणी, गुड मॉर्निंग. झाला का तुमचा चहा नाश्ता मुलांचा आवरून? माझा आता मुलांचा आवरून झालेला आहे. मुलं स्कूलमध्ये गेले तर मी आज दोघांना बी सोडायचा नंबर माझ्याकडेच होता, कारण आज मालकाला सुट्टी आहे, मालक आहेत घरी. तर मुलांना सोडायला मी त्यांना सकाळी उठवलं नव्हतं, तर त्यांना रात्री सांगितलं होतं तुम्ही सकाळी उठू नका, मी पण दोघांना पण सोडून येते. मी एकाला सोडून आले सव्वा सात वाजता आणि छोट्याला सोडून आले मी साडेआठ वाजता. त्याला सोडून आल्याच्यानंतर मग मी आता घरी आले होते. मालका मला तर त्यांची आंघोळ पण झाली होती. मी त्यांना म्हटलं होतं उठू नका, पण ते उठून त्यांची आंघोळ पण झाली होती मला येऊस्तर. आता मी आल्याच्यानंतर आहे ना त्यांना नाश्ता करायला आप्पे घेतले होते, कारण त्यांना असे येरीवारी केले ना मुलाच्या स्कूलच्या दिवशी तर त्यांना असे खायला भेटत नाहीत, भेटतात पण असे पोटभर खाता येत नाहीत. सकाळी सकाळी नाश्ता खाऊ नाही वाटत, लई त्याला दोन नाही ते तीनच खातात. मग मी काय केलं, आज मुद्दामूनच त्यांना कालच विचारलं उद्या सुट्टी घेणार आहेत का, तर ते म्हटले हो. मग मी काय केलं त्यांच्यासाठी आज स्पेशल त्यांच्यासाठीच मी आप्पे बनवले होते. म्हणलं आज घरी आहेत तर त्यांना नाही का व्यवस्थित खायला भेटतील. इथं मी अगोदर आप्पे करायला टाकले आणि नंतर चहा ठेवला. त्यांची आंघोळ पण झाली होती. मग दोन्ही म्हटलं सोबतच देते म्हणून मी चहा नाश्ता करायला घेतला होता, कारण मी पण चहा नव्हती घेतला, डबल करायचा कुटाणा नको म्हणून मी म्हटलं मुलं सोडून आल्यावर दोघं एकत्र चहा घेऊ, त्यामुळं मग मी काय घेतला नव्हता. आता माझे आप्पे करून झालेले आहेत. मैत्रिणी मी याचं पीठ ना घरी नव्हतं केलं, मी विकतच आणलं होतं. थंडीच्या शक्यतो घरी पीठ आंबवत नाही ना व्यवस्थित, म्हणून मी थंडी आहे तोपर्यंत करायचे असले का पीठ मी विकतच आणत असते. त्यामुळं काय मला याला रात्री याची मी काही तयार नव्हती केली. फक्त मी आहे ना रात्री चटणी करून ठेवली होती, कारण सकाळी लाईट कमी असते ना, मग मिक्सर व्यवस्थित चालत नाही, त्यामुळे मी चटणी रात्रीच करून ठेवली होती. आणि आता इथं मालकाला नाश्ता देते करायला आणि त्यांच्यासोबत ते म्हणले तू पण घे. मग मी दुसरं आप्पे लावले करायला आणि त्यांच्यासोबत मी पण बसले, कारण असं सारखा सारखा टाईम आम्हाला भेटत नाही दोघाला एकत्र नाश्ता करायला. आणि मी काहीतरी म्हटले त्यांना हसायला आलं म्हणून ठसका लागला होता आणि त्यांचा नाश्ता करून झालता आणि मला म्हटले तू बस आज मी तुला चहा देतो, कारण उकळायला मी ठेवला होता, फक्त त्यानं वतून म्हणले होते देतो म्हणून तुला. आणि आमचा चहा वगैरे नाश्ता होऊन आम्ही आता थोडं बाहेर निघलो होतो, थोडं बाहेर जायचं होतं, काम पण होतं. काम काही विशेष नव्हतं, झाडं वगैरे आणायची होती मला जरा, आणि एक किचनमधला नळ पण खराब झाला आहे, मला तो पण आणायचा होता. आणि त्यामुळं गेलो होतो आम्ही दोघं, कारण आम्हाला मुलांचं स्कूलमधून येईपर्यंत आवरायचं होतं, यायचं होते बाहेरचे सगळे कामं करून. आणि मी त्यांना म्हटलं चला लागलंच तर पोरांचे लगेच पैसे पण भरू, कारण छोट्याचे पैसे भरायचे राहिले होते. मेसेज आलता पैसे भरा म्हणून. मग मी काय केलं त्याच्या अगोदर पैसे भरले. त्याचे पैसे भरल्याच्या नंतर मग इथं जवळच ते नळाचं दुकान होतं, मग तिथं घेऊन आले त्यांना, कारण पहिलं सामान घेतलेलं त्याच्यामुळं ओळखीचं आहे. फोन केला, तो म्हणला या म्हटला सर मी आहे.
आम्ही तिथे गेलो तर मग नळ वगैरे पाहिला, पण पहिला आमचा कंपनीचा नळ असल्यामुळं ते म्हणले घेऊन ये, आपण झालं ते एक्सचेंज करू. मग तिथून निघलो, झाडं आणायच्या अगोदर गेलो. मग पेट्रोल पण कमी होतं गाडीत, ते म्हणले चालू चालू पेट्रोल पण घेतो टाकून. पेट्रोल टाकलं आणि इथं आलो होतो आम्ही नर्सरीत. मला खूप झाडं घ्यायचे होते, भरपूर झाडं घेण्यासाठी आलो होतो. आता बघते किती किती आवडते तर त्यांना दाखवत होते मी. ते मनी प्लांट बी घ्यायचा होता आणि हे पण घ्यायचे होते, बाबू प्लांट पण घ्यायचा होता. म्हणजे जवळजवळ मला असं आठ दहा झाडे घ्यायचे होते. पण तिथं गेल्याच्या नंतर आहे ना आम आम्हाला परत लगेच वापस यावं लागलं, कारण त्यांना आला होता ऑफिसमधून कॉल. ते म्हटले पटकन तुला जे आवडलं आहे ते कुठलं घ्यायचे तर झाड घे. मग त्यांना म्हणलं चला अजून कमीत कमी अजून दुसरी एखादी तरी नर्सरी बघू आपण, नाही का तिच्यात जर आवडले तर बघते. इथं काय एवढे मला पाहिजे तसे भेटले नाही, म्हणून आम्ही तिथून निघलो. आणि तिथून निघल्याच्यानंतर परत दुसऱ्या नर्सरीमध्ये आलो. तिथं बी आल्याच्यानंतर तेच पण त्यांना ना सारखा ऑफिसचा कॉल यायला लागला, त्यामुळं मग ते म्हटले राहू दे म्हणले आता झाडच तो बी बघानाच पटकन, आणि मला पण कॉल यायला लागला आहे, चल म्हणले घरी. मग आम्ही आलो तिथून घरी आणि मी फक्त मैत्रीण हे एकच झाड घेऊन आले होते, जास्त काही मी झाडं आणले नाही इथं. मग झाडं आणल्याच्या नंतर घरी आलो, ते ऑफिसमधून आले तोपर्यंत मुलं बी आले स्कूलमधून दोघं बी. मग आज सुट्टी असल्यामुळं म्हटलं आज काय आम्ही घरी काहीच खाणार नाही तर आम्हाला परत बाहेर घेऊन जा. मग परत चार वाजता आम्ही काय केलं, घरी फक्त चहा घेतला, कारण मग आम्ही छान असं चायनीज खायला गेलो होतो, कारण खूप दिवसातून गेलो होतो, चांगलं पंधरा वीस दिवस झालं गेलेलं. मग हे काही इथं मग मी ऑर्डर देत होते आणि मुलं इकडं तिकडं बारकं खेळत होतं म्हणून मोठा त्याच्याकडं त्याच्या मागं त्याला घेऊन येत होता. आणि हे मालकाने आम्हाला तिथं नाश्ता करायला बसवलं आणि ते फोनवर बोलत बोलत ते चालले होते. म्हणले आता तुम्ही नाश्ता करून घ्या, ऑर्डर वगैरे दिली, मी जातो. मग ते गेले तिकडं आणि आम्ही मुलं आम्ही बसलो नाश्ता करायला, आम्ही दोघं तिघंजण. आता आम्ही करायला घेतलं होतं, चायनीजच घेतलं होतं, छोट्याने घेतले होते मोमोज. आणि हे पाहता आम्ही नाश्ता वगैरे करून घरी यायला निघलो होतो. बाय मैत्रिणींनो, भेटू परत नेक्स्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.